मित्र हो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, आज आहे 8 एप्रिल 2024. तर या रोजी आता आम्ही ह्या रूममधील बरंच काय आमचं जे सामान आहे ते सर्व आम्ही भरून ठेवणार आहोत. म्हणजे पूर्णपणे सर्व सामानाची आवरावर करून ठेवणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्हाला जाणं आवश्यक आहे, कारण या ठिकाणी आम्ही आमच्या मालकाला 10 तारखेचा वायदा केलेला आहे ही रूम खाली करण्याचा. कारण की ह्या ठिकाणी जे लोक रूम बघून गेले त्यांनाही या ठिकाणी 10 तारखेला शिफ्टिंग व्हायचं आहे आमच्या रूममध्ये, त्यांना इथे यायचं आहे. तत्पूर्वी आम्हाला देखील त्या वायद्याप्रमाणे आम्हाला बरोबर तिकडं आमच्या ठिकाणी आम्हाला जाणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता आपण वरती बघूया या ठिकाणी. हे बघा, वरती ह्या लॉफ्टवरचं संपूर्ण जे पोते होते जुने, तर ते सर्व सामान आम्ही इथं खाली हे खाली या ठिकाणी घेतलेलं आहे.
एक्स्ट्रा सामान
खाली या ठिकाणी तुम्हाला बाहेर या दाखवतो मी एक मिनिट. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी हे बघा, हा सर्व पसारा किंवा हे सर्व जे जे काही सामान आहे ते सर्व आम्ही ह्या पोत्यामध्ये भरून ठेवलेले आहेत. काही भांडे आहेत, काही कपडे आहेत आणि माझे दोन दोन अशा ह्या पोत्यात माझे पुस्तकं आहेत. माझे बरेच पुस्तकं वगैरे आहेत याच्यामध्ये. आणि काय काय आम्ही हे सर्व काही सॉर्टिंग करून ठेवलेलं आहे. तर तुम्ही हे बघू शकता. या ठिकाणी देखील आमच्या पुस्तकांच्या बऱ्याच काही जुन्या आठवणी आहेत, त्या देखील आमच्या या या पुस्तक ह्या हे बघा, पूर्णपणे माझं हे याच्यामध्ये बुक आहेत सर्व. हे बघा, हे सर्व म्हणजे बुक आहेत. हे बघा, माझे हे MBAचे माझे सगळे बुक्स आहेत त्याच्यामध्ये.
MBA.
तर हे या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर नवीन घरात गेलो की त्या ठिकाणी माझा प्लॅन आहे की एक चांगलं कपाट तयार करणं आणि त्या कपाटामध्ये सर्व बुक त्या ठिकाणी मांडून ठेवणं. आणि मित्रांनो, या ठिकाणी ह्या दोन पोत्यामध्ये ही जुनी भांडी आहेत. आमच्या आईच्या आठवणी या ठिकाणी शिल्लक आहेत ह्या भांड्याच्या रूपाने. हे बघा, हे पोतं भांड्याचं आहे आणि हे पोतं इथे पण, हे बघा दाखवा, हे पण पोतं भांड्याचं पोतं आहे हे.
भांड्याचं आहे. आणि नवीन कपडे.
आणि याच्यामध्ये नवीन जुन्याचे काही कपडे आहेत.
नवीन.
तर हे सर्व काही सॉर्टिंग करून ठेवलेलं आहे. आणि आता फक्त आता आम्हाला त्या ठिकाणी त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे किंवा नाही हे आम्हाला माहीत नाही. तर त्या सुताराने आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही 8 तारखेला तुम्हाला आम्ही ही रूम पूर्णपणे क्लिअर करून देतो. म्हणजे सनमायका वगैरे जे जे काही आहे तर ते काम ते पूर्ण करून देतो असं मला ते बोलले होते. तर आज आम्ही प्रत्यक्षपणे त्या ठिकाणी जाऊन बघणार आहोत की काम तिथलं पूर्ण झाले किंवा नाही, कारण स्वतः आपण गेल्याशिवाय त्या ठिकाणी आपल्याला काहीच कळणार नाहीये. तर मित्र हो, त्या ठिकाणी आता आम्ही जाणार आहोत, जाऊन बघूया आपलं काम. जर काम पूर्ण झालं असेल तर आम्ही जाऊन त्या ठिकाणी सर्व साफसफाई वगैरे काही करू, ते रूम स्वच्छ करू आणि लगेच संध्याकाळी म्हणजे आज संध्याकाळी लगेच हे सर्व सामान तिकडे आम्ही शिफ्टिंग करू. कारण 9 तारखेला आहे गुढीपाडवा आणि या दिवशी आम्ही पूजा घालणार आहोत, पूजा करणार आहोत आणि पूजा झाली की लगेच 10 तारखेला हे सर्व सामान आम्ही शिफ्टिंग करायचं असा आमचा प्लॅन ठरलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण त्या ठिकाणी जाऊया आणि बघूया की आपलं काम कुठपर्यंत झालेलं आहे किंवा सध्याला कामाचा स्टेटस सध्याला काय आहे जाऊन ते आपण बघूया. तर चला रूमकडे आपण जाऊया. मित्रांनो, 8 एप्रिल 2024 या रोजी आम्ही आमच्या फ्लॅटकडे आमचं काम किती झालेलं आहे हे पाहण्यासाठी या ठिकाणी फ्लॅटवरती आम्ही आलो. तर प्रत्यक्षपणे तुम्ही हे बघू शकता की ह्या फ्लॅटमध्ये फक्त 70 ते 80% काम झालेलं आहे, आणखी बरंच काम शिल्लक आहे. फ्लॅटमध्ये ज्या ज्या ठिकाणी काम केलं गेलं होतं त्या ठिकाणी सर्व काही तसंच आहे. हे बघा, फक्त हा TV सेटचा हा पोर्शन किंवा हा भाग तयार केलेला आहे, परंतु तोही पूर्ण नाही आहे. आणि ह्या ठिकाणी किचनमध्ये देखील असं सर्व काही आहे. आता हा प्लाऊड या ठिकाणी बसवायचा आहे या किचनच्या ह्या भागामध्ये. आणि ह्या म्हणजे हे बघा, इतका हा प्लाऊड बस. आता ह्या किचनच्या हा एल टाईप जो आहे ह्याला अजून वरून सनमायका आणि जे हँडल असतं तर ते लावणं बाकी आहे. तर आमच्या अपेक्षेप्रमाणे ह्यांनी काम वेळेत नाही केलं. आम्हाला वाटलं होतं की 8 तारखेला यांचं काम संपलं असेल आणि आपण 9 तारखेला म्हणजे गुढीपाडव्याला पूजा घालावी आणि 10 तारखेला शिफ्टिंग व्हायचं असा आमचा विचार होता. हे बघा, ही आमची छोटीशी बेडरूम आहे आणि या ठिकाणी देखील फक्त एका साईडलाच आम्ही वरतून हा प्लाउडचा भाग केलेला आहे. आणि हे बघा, ह्याला देखील सनमायका लावायचा बाकी आहे. अगदी आम्ही सनमायकाचे कलर देखील पास केले होते. हे बघा, आपण ह्या साईडने बाहेरून असा भाग हा दिसतो. आपण हॉल आणि बेडरूम ह्या दोन्ही ठिकाणचे सनमायकाचे कलर पास केले होते, परंतु या ठिकाणी सुताराने सांगितलं की मटेरियल अवेलेबल नाही आहे, मटेरियल आलं नाही आहे, असं त्यांनी कारण सांगितलं. हे बघा, ह्या ठिकाणी याच्या खाली हे जे बॉक्स आहेत एल टाईपमधले, हे बॉक्स देखील हे तयार आहेत. फक्त वरून सनमायका बसवणं आणि काम संपवणं एवढंच बाकी होतं, परंतु कामास विलंब झाला.
आहे आहे, फक्त पॅक नाही बसवलं अजून.
त्याच्यामुळे आमची पुढची जी कामं आहे ते सर्व कामं खोळंबली. म्हणजे आम्हाला 10 तारखेला ह्या ठिकाणी शिफ्टिंग व्हायचं होतं, परंतु ह्या सुधारणे अपूर्ण काम केल्यामुळे आणि तो सांगत आहे की ते जे सनमायका आहे मटेरियल ते त्याला त्या ठिकाणी नाही मिळालं म्हणून. तर मित्रांनो, आम्ही आमच्या फ्लॅटवर जाऊन आलो, परंतु त्या ठिकाणी सर्व काही काम अर्धवट झालेलं आहे. अतिशय घोर निराशा झाली आमची ते सर्व काही बघून, कारण आम्ही ज्याप्रमाणे ह्या ठिकाणी वायदा केला होता आमच्या मालकाशी की आम्ही बरोबर 10 तारखेला ही रूम खाली करतो, आणि इतकं टेन्शन आलं भयानक, कारण आम्ही येऊन आमच्या मालकाला सांगितलं असं असं झालेलं आहे आणि तिकडचं आमचं काम अजून अर्धवट आहे, तर ते काम अजून पूर्ण नाही. तेव्हा मालकाने बिचाऱ्याने खूप आम्हाला चांगलं सहकार्य करताना सांगितलं की काही काळजी करू नका. त्यांनी पुन्हा त्या समोरच्या दुसऱ्या रेंटवरच्या लोकांना फोन करून सांगितलं की तुम्ही काही तर करून आणखी 4 दिवस तुम्ही ॲडजस्ट करा. आणि त्याच्यामुळे मला जे टेन्शन होतं, भयानक टेन्शन, तर ते अतिशय म्हणजे खूप मला एकदम असं बरं वाटलं की खूप चांगलं सहकार्य केलं आमच्या मालकाने. कारण अशी वेळ मला फर्स्ट टाइम अशी मला वेळ आली की म्हणजे आपण जे वायदे जे करतो तर ते वायदे पूर्ण न होणं, न करणं, ते असं झालं ॲक्च्युली. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आमच्या घरमालकांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. यावेळेस आम्हाला आणखी 4 दिवसांनी वाढवून दिले की या 4 दिवसात तुम्ही तिथलं काम कुठल्याही कंडिशनला काय असेल ते पूर्ण करून घ्या आणि मग तुम्ही तिकडे शिफ्टिंग व्हा. तर मित्रांनो, आपण त्याप्रमाणे आणखी 4 दिवस त्या सुताराला आपण सांगितलेलं आहे की लवकरात लवकर हे काम तू पूर्ण कर आणि जेणेकरून आम्हाला तिकडं शिफ्टिंग होऊ दे. तर वाईट फार वाटलं, कारण आपण जो प्लॅन केला होता की गुढीपाडवा हा एक चांगला सण आहे आणि या दिवशीच पूजा करावी आणि 10 तारखेला शिफ्टिंग व्हावं असं सर्व काही ठरलं होतं. परंतु आता काय सर्व सगळ्या प्लॅनवर सर्व पाणी फिरलं. मित्रांनो, <clears throat> आता काय त्याला इलाज नाही आहे. तर आणखी आम्हाला एक 2 ते 3 दिवस अशीच वाट पाहावी लागणार आहे. हा सर्व पसारा या ठिकाणी बघत तर काय करणार आता, इलाज नाही आता.
तर त्या सुताराला पण मी फोनवरती बोललो आहे. तर तो हे बाहेर त्याच्या मूळ गावी पण तो बाहेर गेलेला राजस्थानला. तर ते ते तिकडले प्रॉपर आहेत. हे आम्हाला असं वाटलं होतं की काम चालू आहे, काम चालू आहे. फोन केला की म्हणायचे काम चालू आहे. आणि जेव्हा आम्ही समोर जाऊन पाहिलं तेव्हा काही काम चालू नव्हतं. जवळपास 8 दिवस हे काम बंद होतं असं आम्हाला समजलं. तर हे असं होतं. आता काय त्याला सगळं बॅड लक म्हणूया. तर थोडंसं लक्ष घातलं मी, तर लवकरात आता हे काम पूर्ण होईल. आणि आपल्यामुळं आपल्या मालकाची किंवा त्यांनी सांगितलेल्या रेंटवरच्या माणसांची त्यांची गैरसोय होता कामा नये. त्यांनीही कुठेतरी बाहेर कमिटमेंट केलेली असते त्यांच्या ठिकाणी, त्या या ठिकाणी येण्यासाठी. यासाठी आता मी कुठल्याही कंडिशनला त्या ठिकाणी काम पूर्ण हो किंवा न हो, डेफिनेटली आम्ही 14 एप्रिलला आम्ही त्या ठिकाणी शिफ्टिंग होणार आहोत. तर मित्रांनो, आजचा ह्या ब्लॉग आपण या ठिकाणी संपूया. आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घेताना वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, आपल्या या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.